जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय आशीर्वाद साहेब आजच्या या प्रशिक्षण स्थळी उपस्थित आहेत.
कृत्रिम बुद्धिमत्तेचा AI वापर करून सोलापूरकरांच्या अडचणी आणि सूचना जाणून घेण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाकडून सुरू आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीने AI calling centre सुरू करण्यात आले असून प्रत्येक विभागाच्या डॅशबोर्डवर त्यांच्या विभागाशी संबंधित तक्रारीची संख्या दररोज दिसेल. विशेष म्हणजे त्या तक्रारी संबंधित विभागा प्रमुखांनी 8 दिवसात निवारण करणे अनिवार्य असेल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. उडान 2025 अंतर्गत प्रशासकीय कामात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून सेंटर सुरू करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बुधवारी दिली. पहिल्या टप्प्यात पुरवठा विभाग, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, महिला व बाल कल्याण विभाग तसेच पशुसंवर्धन विभाग या 5 विभागांचा यात समावेश करण्यात आला आहे. रोज 15 ते 20 हजार सोलापूरकरांना फोन करून या 5 विभागाशी संबंधित तक्राराची माहिती संकलित करणार आहे. तसेच सोलापूरकरांच्या सूचनाही या संकलित करेल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. यावेळी जिल्हा परिषद येथे कॉलिंग सेंटरचे उद्घाटन झाले. प्रारंभी जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराज व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोईनकर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य वित्त व लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी तथा समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे महाडिक, माध्यमिक शिक्षण अधिकारी सचिन जगताप, प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख, जिल्हा परिषद बांधकाम कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, महिला व बाल विकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांच्यासह प्रत्येक विभागाचे प्रमुखांची उपस्थिती होती.
सन्माननीय सीओ जिल्हा परिषद साहेब कुलदीप जंगम साहेब, तसेच ॲडिशनल सीओ कोहिनकर साहेब, PD DRDA Thombare साहेब, समाज कल्याण अधिकारी सोनवणे साहेब, मिरकले साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार मित्र, प्रत्येक तालुकाचे तालुका प्रमुख, उडान Uplifting Delivery through AI Assessment प्रशिक्षण संघ या उपक्रमच्या उद्घाटनासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो आहे. आता मी थोडक्यात आपला आज 2-3 तास ट्रेनिंग होणारच आहे, पण हा जो उपक्रम आम्ही सुरू केला आहे उडान, त्याचे मुख्य उद्देश काय आहे आणि त्याचे हे सुरू करण्याच्या मागे आमची कल्पना काय आहे त्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगतो. माझ्याकडे 3250 चे जवळपास राशनचे दुकान आहेत. एकूण 16,50,000 लोक प्रत्येक महिना राशन ह्या दुकानातून घेतात. जिल्हा परिषदमध्ये माझ्या माहितीप्रमाणे 2777 एवढे शाळे आहेत. अंगणवाडीची संख्या पण मला वाटते की 2500 3000 असतील. जे टीचर्स आहेत त्यांची संख्या पण मला वाटते की 4000 5000च्या जवळपास असेल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची एकूण जे संख्या आहे तो पण 3-4 हजारच्या जवळपास असेल. एकूण प्राथमिक आरोग्य केंद्र जवळपास 75 ते 80 आहे. तसेच उपकेंद्र पण मला वाटते 400-500 असतील. पशुवैद्यकीय दवाखाने ते पण 80-100चे जवळपास त्यांची संख्या असेल. जिल्हा परिषद जे आहे त्याच्या जे पूर्ण एस्टॅब्लिशमेंट जर आम्ही पाहिला तर जवळपास ते 10,000चे पर्यंत असेल. आता जर आपण एक एकदम सिंपल कॅल्क्युलेशन केला की हा जो पूर्ण जे एस्टॅब्लिशमेंट सेटअप केला आहे जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये 3500 राशन दुकान, 2,500-3,000 अंगणवाडी, 2,500-3,000 शाळे, तसेच पशुवैद्यकीय दवाखाने, 80-100 आपले प्राथमिक आरोग्य केंद्र आणि त्यामध्ये पूर्ण एस्टॅब्लिशमेंट, त्यांच्या सॅलरी, त्यांच्या पगार, त्यांच्या पेन्शन, PHC मध्ये जे खर्च होत आहे ते मोफतमध्ये औषधी शासनमार्फत पुरवला जातो. तसेच पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये सुद्धा शासनमार्फत सर्व फ्रीमध्ये मेडिसिन्स, औषध उपलब्ध केला जाते. राशन 16-16.5 लाख लोकांना प्रत्येक माणसला 3 किलो चावल आणि 2 किलो गेहूं मोफतमध्ये प्रत्येक महिना शासनकडून दिला जाते. जर आपण एक सिंपल कॅल्क्युलेशन केला तर जवळपास प्रत्येक वर्ष हा सर्व व्यवस्थापर 10 ते 15 हजार कोटी खर्च होत आहे. ते मोफत औषध असो, मोफत राशन असो, टीचर, अंगणवाडी सेविका त्यांची सॅलरी असो, जे पण असो.
तर ह्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी हा उडान उपक्रम आम्ही लॉन्च केला आहे. आता मॉनिटरिंग कसा करायचे? मॉनिटरिंग तर तुमच्या म्हणणे असेल की मॉनिटरिंगचे ऑलरेडी एस्टॅब्लिशमेंट आहे, शिक्षणमध्ये विस्तार अधिकारी आहेत, त्यांच्यावरती तालुका प्रमुख असतात, ते THO असतील किंवा CDPO असतील, BDO असतील, ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर असतील, त्यांच्यावरती डेप्युटी CEOच्या कॅडर आहे, राशनमध्ये सप्लाय इन्स्पेक्टर आहे, त्यांच्यावर तहसीलदार आहे, त्यांच्यावर एक जिल्हा पुरवठा अधिकारी असतात, तुमच्या FDO असतात. ऑलरेडी एक मॉनिटरिंग सिस्टम आहे, पण ॲक्च्युअल जे मॉनिटरिंग आहे ते आम्हाला कसा करायचे हे उडान माध्यमातून करायचे. आता यामध्ये मॉनिटरिंग आम्ही कसा करणार? जिल्ह्यामध्ये जवळपास मला वाटते की 20-25 लाखांचे लोकांचे नंबर आमच्याकडे आहे. 20 to 25 lakhs जे लोक आहेत त्यांचे नंबर, मोबाईल नंबर आमच्याकडे आहे. AI call centre, AI बॉटतून प्रत्येक दिवस पुढच्या एक वर्षासाठी प्रत्येक दिवस 5000 लोकांना आम्ही कॉल करणार. आणि हे जे कॉल आहे तो सक्सेसफुल कॉल आहे. सक्सेसफुल कॉल म्हणजे काय की तो माणूसनी फोन उचलला, किमान 45 सेकंड त्यांनी संवाद साधला आणि किमान 3 प्रश्नाचे उत्तर तो माणूसनी दिला. आम्ही कॉल करत आहोत जवळपास 8 ते 12 ते 13 हजार आणि त्यामध्ये सक्सेसफुल कॉल किमान 5000 प्रत्येक दिवस झाले पाहिजे. पण ॲक्च्युअल जे कॉल आहे ते जवळपास 6 ते 7 हजार सक्सेसफुल कॉल्स प्रत्येक दिवस होत आहे. आणि हे जे लोकांना आम्ही कॉल करतो ते रँडमली आम्ही करतो. आमच्याकडे 15-20 लाख फोन नंबर आहेत, त्यापैकी प्रत्येक दिवस 6-7 हजार लोकांना मी कॉल करतो आणि त्यांना मी प्रश्न विचारतो की आपला जो मुलगा आहे, आपली जी मुलगी आहे, त्या जे शाळेमध्ये शिकतात त्यामध्ये टीचर वेळेवर येतात किंवा नाही, वहाँ पे क्वालिटी एज्युकेशन मिलता है क्या, किंवा जे प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्रमध्ये आपण जातात त्यामध्ये डॉक्टर तिथे आपल्याला भेटते काय, मोफतमध्ये आपल्याला औषध मिळतात काय, आपल्याला बाहेर तर रेफर नाही करण्यात येत आहे त्यांच्याकडून, राशन दुकानमध्ये आपल्याला वेळेवर राशन प्रत्येक महिना मिळतात काय, जेवढा क्वांटिटी आपल्याला मिळायला पाहिजे 3 किलो चावल देऊन 2 किलो गेहूं प्रत्येक माणूस, तेवढा क्वांटिटी आपल्याला मिळते काय, राशनच्या क्वालिटीबद्दल काहीच कंप्लेंट आहे काय, पशुवैद्यकीय दवाखानामध्ये तो माणूस तिथे मिळतात काय आपल्याला, मोफतमध्ये आपल्याला औषध मिळत आहे किंवा नाही. हे अंगणवाडीमध्ये पण तसेच आम्ही प्रश्न विचारणार. आणि हे जे त्यांच्याकडून जे उत्तर मिळत आहे हे सर्व उत्तर जे आहे ते एक डॅशबोर्डमध्ये आमच्याकडे येईल, तो इंटिग्रेट होईल. आणि जे तालुका प्रमुख आहेत, मी कशासाठी हे पूर्ण प्रोसेस सांगतो, कारण शेवटी जे मॉनिटरिंग करायचे ते तालुका प्रमुखांना करायचे आणि डेप्युटी CEO आणि माझ्याकडे जिल्हा पुरवठा अधिकारी तालुकामध्ये सप्लाय इन्स्पेक्टरला करायचे. प्रत्येक जे कॅडर आहे त्यांच्यासाठी आम्ही डॅशबोर्ड तयार केला आहे, तो डॅशबोर्ड आणि त्यांच्यासाठी लॉग इन तयार केला आहे तो डॅशबोर्डवर, आणि तो डॅशबोर्डला वापर कसा करायचे त्याचे ट्रेनिंग आम्ही आज या ठिकाणी ठेवलं आहे. आपल्या प्रत्येकचा लॉग इन असेल. मी उदाहरणासाठी सांगतो, सांगोलाचे तालुका आरोग्य अधिकारी आले आहेत काय?
हा, बसा ना, बसा. सांगोलाचे तालुका आरोग्य अधिकारीचा एक लॉग इन असेल, त्यांनी जर त्यामध्ये लॉग इन केला, सांगोलामध्ये जेवढे कॉल्स गेले आहेत आरोग्य संदर्भात, ज्यामध्ये आरोग्याशी निगडीत प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामध्ये त्यांना दिसेल की माझे कुठला PSC, कुठला सब सेंटर, कुठले गावामध्ये सर्वात जास्त कंप्लेंट आहे की त्या ठिकाणी तुमच्या PSC मध्ये किंवा तुमच्या सब सेंटरमध्ये डॉक्टर किंवा तुमच्या ANM मिळत नाही, किंवा कुठल्या सब सेंटरमध्ये सर्वात जास्त कंप्लेंट येत आहे किंवा कुठल्या PSC मध्ये सर्वात जास्त कंप्लेंट येत आहे की हमें बाहर रेफर कर दिया जाता है, वहाँ पे नहीं दिया जाता और बोला जाता है की आप इस प्राइवेट दवाखाने में आइए, वहाँ पे हम लोग ये करेंगे. ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर माळशिरस आहेत काय? गट शिक्षण अधिकारी माळशिरस. जर आपल्याला ही माहिती घ्यायची की आपले कुठले शाळामध्ये जे टीचर आहेत ते वेळेवर येत नाही, बसा ना, वेळेवर येत नाही किंवा क्वालिटी एज्युकेशन त्या ठिकाणी मिळत नाही, आपल्याला डॅशबोर्डवर ते पूर्ण दिसेल की हा गावामध्ये, हा शाळामध्ये 100 कॉल्स गेले, त्यापैकी 75% लोकांनी सांगितलं की ह्या ज्या टीचर आहेत तो वेळेवर येतच नाही, बरोबर? किंवा या 60% लोकांनी हा गावामध्ये कंप्लेंट केला आहे की टीचर चांगल्या पद्धतीने शिकवत नाही. आता त्यावर वीकली मॉनिटरिंग आम्ही एक परिपत्रक काढणार आहोत, मी आणि सीओ साहेब. वीकली मॉनिटरिंग माझी विनंती असेल, परिपत्रकमध्ये आम्ही बरोबर नमूद करणारच आहोत, तरी सुद्धा माझी विनंती असेल की प्रत्येक आठवडा जे डेप्टी सीओज आहेत, डेप्टी सीओ कॅडर, तुम्ही ते तालुका प्रमुखची एक आढावा घ्या की जेवढे कंप्लेंट्स त्या वीक आले आहेत, ज्यामध्ये जास्त कंप्लेंट आहेत, त्याच्याबद्दल काय कारवाई झाली, काय ॲक्शन घेण्यात आली. प्रत्येक माणूस ज्याला आम्ही कॉल करतो त्यांनी एक्झॅक्टली काय कंप्लेंट केलं आहे की त्यांनी काय प्रतिसाद दिला आहे, त्याच्या एक समरी पण आपल्याला भेटेल. गट शिक्षण अधिकारी माळशिरसनी लॉग इन केला, त्यांना दिसला रिपोर्ट त्यांच्याकडे समोर जनरेट होईल की सर्वात जास्त कुठले शाळेबद्दल टीचर्सच्या कंप्लेंट आहे की टीचर वेळेवर येत नाही. मी फक्त एक उदाहरण घेतो, तुम्हाला दिसला की हे 10 शाळे आहेत ज्यामध्ये खूप जास्त कंप्लेंट आहे, 80% 90% लोकांनी कंप्लेंट केलं आहे की ते टीचर वेळेवर येत नाही. ज्यांनी कंप्लेंट केलं आहे त्यांचे फोन नंबर, त्यांचे नाव आणि त्यांचे समरी ऑफ कंप्लेंट की एक्झॅक्टली त्यांनी काय कंप्लेंट केलं आहे तो तुम्हाला दिसेल. जर तुम्हाला त्यावर ॲक्शन घ्यायचे किंवा चौकशी करून घ्यायचे, तुम्ही विस्तार अधिकाऱ्याला पाठवा, त्यांना सांगा की हे लोक आहेत ज्यांनी ॲक्च्युअल कंप्लेंट केलं आहे, जेव्हा तुम्ही सुनावणी घेणार शाळामध्ये हे लोकांना बोलवून घ्या आणि त्यांच्या समोर सुनावणी घ्या. आता यामध्ये एक अशी शक्यता आहे की पर्सनल एनमिटीमुळे किंवा एक व्यक्तिगत दुश्मनीमुळे खोटे तक्रार आले, पण काय आहे की आम्ही एक थ्रेशोल्ड ठेवतो. असा समजा की 90% लोकांनी सांगितलं की हा टीचर चांगला आहे किंवा हा PSC मध्ये दवा मोफत मध्ये मिळत आहे, टीचर डॉक्टर पण त्या ठिकाणी बसतो, आणि 10% लोकांनी सांगितलं की नाही नाही, इथे कंप्लेंट आहे, त्याला मी इग्नोर करणार की this can be due to some जो भी फॅक्टर्स होंगे. पण मला वाटते की असं शक्य नाही आहे की चांगला टीचर आहे आणि त्यांच्याबद्दल 80% 90% लोक तक्रार देत आहे, किंवा चांगला डॉक्टर आहे, चांगला पशुवैद्यकीय दवाखानाचा आपला माणूस आहे आणि त्याच्याबद्दल 70% 60% लोक कंप्लेंट करतात. दुसरा, जर त्या ठिकाणी जे पण टीचर असतील किंवा डॉक्टर असतील, ANM असतील, तुमच्या अंगणवाडी सेविका असतील, पशुवैद्यकीय दवाखानाचे कर्मचारी असतील, जर ते चांगले नाही आहेत तर 90% 80% लोक त्यांच्याबद्दल चांगला बोलणार नाही. वो बहुत क्लियर हो जाएगा आपको की यह गांव से इतनी कंप्लेंट क्यों आ रही है. एक वेळी तुमच्याकडे हे शॉर्ट लिस्टिंग झालं, तुम्हाला डॅशबोर्डवर सर्व सर्व प्रकारचे रिपोर्ट्स दिसतील. एक वेळी तुम्हाला हे क्लिअर झालं की माझ्याकडे 2777 शाळे आहेत. सांगोलामध्ये मी उदाहरणासाठी सांगतो 250 शाळे आहेत, 250 260 शाळे आहेत आणि हे 15-20 शाळे आहेत जिथे खूप जास्त कंप्लेंट आहे. तुम्ही ते 15-20 शाळेवर भर द्या. बाकी ज्याबद्दल कुठल्याही प्रकारचे कंप्लेंट नाही येत आहे किंवा 2%, 3%, 5% कंप्लेंट आहे त्यांच्याकडे आम्ही कॉलिंग पण कमी करणार आणि ज्या शाळेबद्दल, ज्या PSC बद्दल जास्त कंप्लेंट आहे त्या ठिकाणी आम्ही कॉलची संख्या वाढवून देणार. त्याच्यावर आम्ही मॉनिटरिंग जास्त करणार आणि तुम्ही पण त्यालाच मॉनिटरिंग करा. ते शाळेला, त्या PSC ला तुमचे मॉनिटरिंग वाढवा आणि आम्ही कॉल करणार, प्रत्येक दिवशी कॉल करणार. त्यामध्ये जर सुधारणा झाला ना तर 1 महिना 2 महिना पण ते पण रिफ्लेक्ट होईल की अगोदर कंप्लेंट येत होता, आता लोक सांगत आहे की नाही तिथे डॉक्टर बसत आहे, तिथे टीचर वेळेवर येत आहे, तिथे मोफतमध्ये औषध मिळत आहे, पुरवठ्याचा आता कंप्लेंट नाही आहे, वेळेवर आम्हाला पुरवठा मिळते, क्वांटिटी क्वालिटी बद्दल काहीच कंप्लेंट नाही. तो हा जो पूर्ण एक मॉनिटरिंग आहे ना, त्यासाठी आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे आणि लोकांसाठी आहेतच, त्याबद्दल कुठल्याही प्रकारचे हे नाही आहे, लोकांना फायदा होईल या उपक्रमामुळे. पण शेवटी जे तालुकामध्ये जे तालुका प्रमुख आहेत वेगवेगळे विभागचे, त्यांच्यासाठी जर तुम्ही याला चांगला पद्धतीने वापर केला आणि पॉझिटिव्हली पाहिला, पॉझिटिव्हली बघितला तर तुमच्यासाठी, तुमच्या मॉनिटरिंग करण्यासाठी, तुमच्या पूर्ण जे मशिनरी आहे खाली तुमच्या तालुक्यामध्ये त्यांच्यावर मॉनिटरिंग करण्यासाठी हे अतिशय उपयोगी ठरेल. मग आता मी इथे जास्त वेळ नाही घेणार, कारण हा जो प्रोग्राम आहे 1 वर्षासाठी चालणार. प्रत्येक वीकली आढावा तुमचे डेप्युटी सीओ घेतील आणि महिन्यामध्ये एक आढावा ते परिपत्रकमध्ये आम्ही तसंच नमूद करू. मी आणि सीओ साहेब तालुका प्रमुखांचे घेतील, त्यामध्ये DSO असतील, supply inspector, tehsildar, BDO, block irrigation officer, CDPO, THO आणि सगळे लोक असतील. त्यांच्या मी आढावा घेणार की तुमच्याकडे एक महिन्यामध्ये जे कंप्लेंट आले, तुमचे सर्वात जे प्रॉब्लेमॅटिक शाळे असतील, PSC असतील, पशुवैद्यकीय दवाखाने असतील, त्यांच्याबद्दल तुम्ही काय कारवाई केली. तो जो डॅशबोर्ड आहे त्यामध्ये KTR section पण आहे, ऍक्शन टेकन रिपोर्ट, त्यामध्ये तुम्हाला अपलोड करायचे की हे जे माझे सर्वात वाईट शाळे आहेत तिथे मी विस्तार अधिकाऱ्याला पाठवला, हा कारवाई केली, त्या कारवाई केली आणि त्यावर आम्ही तुमचा आढावा घेणार. तर माझी विनंती आहे या ठिकाणी उपस्थित सर्व अधिकाऱ्यांना की इसको आप लोग बहुत पॉझिटिव्हली दीजिए, है ना. पॉझिटिव्ह दृष्टिकोनाने तुम्ही हा प्रोग्रामला बघा आणि जर तुम्ही चांगल्या पद्धतीने वापर केला, तुम्हाला 1 ते 2 महिन्यात कळेल की अत्यंत उपयोगी प्रोग्राम आहे आणि तुमच्यासाठी आणि लोकांसाठी एकदम वरदान ठरेल हा प्रोग्राम. हीच माझी विनंती आहे. मी पुन्हा यामध्ये मला <clears throat> मार्केटिंगच्या जी टीम आहे त्यांना अभिनंदन द्यायचे, कारण खरंच त्यांनी खूप मेहनत करून एक खूप चांगला डॅशबोर्ड, खूप चांगला त्यांनी प्रोग्राम सेट केला आहे. त्यासाठी मोहित कोकिल साहेब आणि हितेशजी आमच्यासोबत उपस्थित आहेत. So I thank you for that. बाकी या ठिकाणी मिरकले साहेब आहेत, ADHO साहेब आहेत, अडिशनल CO साहेब आहेत. यांनी पण खूप यामध्ये एक एक क्वेश्चनला त्यांनी रिफाईन केलं आहे. रेकॉर्डिंग वारंवार 50 रेकॉर्डिंग, 100 कॉलचे जे रेकॉर्डिंग आहे, 50 रेकॉर्डिंग, 100 रेकॉर्डिंग त्यांनी ऐकले आहे आणि क्वेश्चन्सला रिफाईन केले आहे. आणि त्यामध्ये हा प्रोग्राममध्ये ते एकदम एवढा जास्त मेहनत केली आहे, म्हणूनच आम्ही या ठिकाणी आज त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी उपस्थित सर्वांना मी पुन्हा विनंती करतो की तुम्ही खूप पॉझिटिव्ह माइंडसेट, पॉझिटिव्ह दृष्टिकोनाने हा प्रोग्रामला पहा. ट्रेनिंग जे आज होणार आहे त्यामध्ये तुम्ही डाऊट विचारा, तुम्ही प्रश्न विचारा, तुम्हाला डॅशबोर्ड कसा वापर करायचे त्याच्या मास्टर व्हायचे. आम्ही एक रिवाईज ट्रेनिंग पण ठेवू. जर कोणाला काही डाऊट राहिला की कसा करायचे, काय करायचे, आम्ही व्हॉट्सअप ग्रुप एक तयार करतो आणि वारंवार आम्ही ट्रेनिंग देऊ. पण डॅशबोर्ड कसा वापर करायचे त्याबद्दल कुठल्याही मनात तुमचा प्रश्न हा ट्रेनिंगच्या नंतर राहील नाही पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही ट्रेनिंग घ्या. पुन्हा मी सर्वांना एकदा धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. बदल ही काळाची गरज आहे असं म्हटलं जातं आणि त्या बदलाची सुरुवात आपण आपल्या विभागामार्फत करणार आहोत. खरं तर असं आज समोर येणार आहे त्याच पद्धतीने राहतील. D2H आपण सर्वांनी
जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी महोदय कुमार आशीर्वाद सर हे आज चांगल्या पद्धतीनं यशस्वी व्हावा याच्यासाठी टीम जी आहे, मोहित सर आणि त्यांचे सर्व सहकारी, ह्या सर्वांचंही मी आपल्या जिल्हा प्रशासनाच्या वतीने, जिल्हा परिषदेच्या वतीने मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आमचे सर्व सन्माननीय विभाग प्रमुख, सर्व तालुकास्तरीय खाते प्रमुख आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं आणि हा उद्घाटन समारंभ, प्रशिक्षण सत्र यशस्वी करण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, ज्ञात अज्ञात ज्या ज्या लोकांनी भरीव असं सहकार्य केलं त्या सर्वांचं माननीय सीओ साहेबांच्या वतीनं, जिल्हा परिषदेच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.